Innovation is the ability to change, to transform, and academic innovation begins here. We are at the forefront of excellence, creativity, technology. We create leaders, leaders that pursue their vision with a passion that knows no bounds, leaders that enthrall. Creating the future is one decision away. Are you ready to transform? Are you ready to transcend even the furthest of horizons? Where is your horizon? We are Podar.
Jijamata महिला शिक्षण प्रसारक व समाजसेवा मंडळ संचलित साधना Education English Medium School and Junior College संस्थापक अध्यक्षा सौ सत्यभामा लक्ष्मण गाडेकर. नवीन शालेय इमारतीचे उद्घाटन व स्वर्गीय सौ सत्यभामा लक्ष्मण गाडेकर यांचा पूर्णाकृती पुतळा आणि अनावरण सोहळा बुधवार दिनांक 24/1/2000 रोजी एकलहरा रोड, नाशिक रोड येथे सौ रश्मिताई उद्धवजी ठाकरे, संपादक सामना व मार्मिक आणि आमदार आदित्यजी उद्धवजी ठाकरे, युवासेना प्रमुख तथा माजी पर्यटन मंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या शुभ हस्ते संपन्न करण्यात आला. यावेळी संस्थेच्या अध्यक्षा सौ पल्लवी विशाल गाडेकर, उपाध्यक्षा सौ मनीषा सागर वझरे, सचिव सौ जयश्री योगेश गाडेकर, विशाल सत्यभामा लक्ष्मण गाडेकर, योगेश सत्यभामा लक्ष्मण गाडेकर यांच्या वतीनं रश्मी ठाकरे, आदित्य ठाकरे यांचा सत्कार करून सुरुवातीला दीपप्रज्वलन, शालेय विद्यार्थ्यांच्या स्वागतगीताने कार्यक्रमास सुरुवात झाली. आदित्य ठाकरे यांचे स्वागत होताच विद्यार्थ्यांकडून ढोल ताशांच्या गजरात पुष्पफुलांची उधळण झाली. सदर विद्यालय प्राथमिक व माध्यमिक असून डिजिटल अत्यावश्यक असे सुसज्ज वर्ग देखील आहेत. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना जिल्हाप्रमुख विजय करंजकर, संपर्क प्रमुख दत्ताजी गायकवाड, माजी आमदार वसंत गीते, योगेश घोलप, माजी महापौर नयना घोलप, उपमहापौर प्रथमेश गीते, कामगार नेते जगदीश गोडसे, जयंत गाडेकर, माजी नगरसेवक संतोष साळवे, प्रशांत दिवे, केशव पोरजे, जगदीश पवार, सुनीता कोठोळे, युवा सेना प्रमुख राहुल ताजनपुरे, मनपा अधिकारी अशोक साळवे, हेमंत रौंदळ, सतीश रौंदळ, नितीन चिडे, योगेश भोर, योगेश देशमुख, स्वप्नील ओटे आदींसह साधना Education English Medium School and Junior College विद्यालयातील संचालक, मुख्याध्यापक, शालेय समिती सदस्य, शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लक्ष्मण गाडेकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावराप्रसंगी उपस्थित सर्व शिवसैनिकांसाठी एक मायेचे ऊब देणारा ठाकरे परिवार, त्याच आमच्या वहिनीसाहेब, आमच्या आईसाहेब रश्मिताई वहिनी यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. युवकांचे युवा हृदय सम्राट, आमचे युवा सेनेचे युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे या साहेबांचं मी या ठिकाणी मना शाळेच्या नूतन इमारतीचा पूर्णाकृती पुतळ्याचा अनावरण सोहळा नसून हा आईच्या स्वप्नपूर्तीचा सोहळा आहे.
पण खास करून आज जेव्हा मी ही चित्रफीत बघत होतो मगाशी, तेव्हा तेच विचार करत होतो. मी आप्पांना देखील विचारत होतो की एका महिलेने एवढी हिंमत करून, ताकद दाखवून, जिद्द दाखवून शाळा उभारणं, त्याच्यात एवढ्या विद्यार्थ्यांना शिक्षण देणं, एवढं एक मोठं ट्रस्ट उभारणं आणि सगळ्यांनाच आता पुढे ते काम कसं न्यायचं याची चिंता असते. तेव्हा आज आपण आपल्या दोन्ही मुलांनी, पूर्ण फॅमिलीने सहकार्य करून ही इमारत इथे घडवलेली आहे. खरोखर आपल्या सर्वांचंच अभिनंदन करतो. हे साधं काम नसतं, सोपं काम नसतं. एखादी शाळा, एखादं कॉलेज, एखादी अशी संस्था उभारणं, त्याला चालवणं, कारण काही गोष्ट बनवणं खूप सोपी असते कधी कधी, पण ते बनवून पुढे नेणं, चालवणं. आणि योगायोगाने मला वाटतं 10 वर्षापूर्वी, 14 वर्षापूर्वी 2010 साली उद्घाटन शाळेचं माझ्याच वाढदिवसाच्या दिवशी होतं, म्हणजे 13 जूनच्याच दिवशी होतं. हा योगायोग. मला त्यांच्या एका नातवाचा पण वाढदिवस 13 जूनच आहे. आता मला भेटला तनिष. असो, पण आज खरोखर शाळेतून काय घडवू शकतो ह्याचा जर विचार केला तर आपल्या देशासाठी शाळा हा किती महत्वाचा त्याचा जर विचार केला तर आपण हैराण व्हाल, आपल्याला आश्चर्य होईल की शाळेतून देश पुढे कसा जाऊ शकतो. आज आपण पाहतोय सगळीकडे समाज विखुरला जात आहे. धर्माधर्मामध्ये असेल, जाती जातीमध्ये असेल, विभागा विभागामध्ये असेल, जिल्ह्यांमध्ये असेल, विभागणी ही होत चाललेली आहे. या देशामध्ये, या जगामध्ये आणि कुठच्याही इतर राज्यांमध्ये जर आपण पाहिलं तर एकमेव जर अशी कुठची इमारत असेल तिथे सगळे धर्म, जात, पंथ सोडून सगळे एकत्र येतात, इयत्ता म्हणून असेल, विद्यार्थी म्हणून असेल, तर ती म्हणजे शाळा असते. आणि शाळा उभारणं म्हणजे समाजकारण करणं हा माझा ठाम विश्वास आहे. माहित नाही त्यावेळी काय विचार केला असेल महात्मा ज्योतिबा फुलेंनी, सावित्रीबाई फुलेंनी, दादाभाई नौरोजींनी, ह्या सर्वच महान मंडळींनी जेव्हा महिलांसाठी शाळा सुरू केल्या, लहान मुलींसाठी शाळा सुरू केल्या. आज विचार करा, त्यावेळी महिलांना शिक्षणापासून जे वंचित ठेवलं होतं, आज एका महिलेने ही शाळा उभारून आपल्याला दिलेली आहे. काय आपण नक्की विचार करायचा आणि किती यांचा किती आभार मानायचे ह्याच्यावर आपण विचार करणं गरजेचं आहे. मी माझ्या वाचनात एकदा वाचत होतो की 100 वर्षापूर्वी, 150 वर्षापूर्वी जेव्हा महात्मा फुलेंनी शाळा सुरू केल्या तेव्हा अर्थात त्याच्या आधी गुरुकुलची जी परंपरा होती ती होती, पण खूप वर्षांपूर्वी होती, शेकडो वर्षांपूर्वी होती. त्यानंतर महिलांना शिक्षणापासून दूर ठेवलं गेलं, वंचित ठेवलं गेलं. आणि जेव्हा ह्या आपल्या महान पुरुषांनी, महान महिलांनी म्हणजे सावित्रीबाई फुले असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, या सर्व लोकांनी महिलांसाठी दारं उघडली शाळेची, एक वेगळा देश निर्माण करायचा विचार केला, समाजकारण करण्याचा विचार केला. ते आज आपण बघतोय की जेव्हा महिला आज राष्ट्रपती आहेत, आपल्या मुर्मू जी असतील आपल्या महिला राष्ट्रपती, किंवा नगरसेविका असतात, किंवा आमदार असतात, खासदार असतात, संचालक असतात, हे सगळी जी ताकद आहे त्या शाळेतून निर्माण झालेली ताकद आहे. प्रत्येक शाळेतून निर्माण झालेली ताकद आहे आणि शिक्षणातून झालेली निर्माण ताकद आहे. आज मी प्रत्येक शाळेचं जेव्हा जेव्हा उद्घाटन करत असतो, माझा हा आवडता विषय आहे. मुंबई महानगरपालिकेत असो, आधी नाशिक असेल, पुणे असेल, जिथे जिथे मला मंत्री म्हणून पण बोलवायचं शाळेचं उद्घाटन करायचं, कधीही मी नाही बोलायचो नाही. कारण शाळा घडवणं, शाळेतून विद्यार्थी घडवणं म्हणजे समाजकारण करणं आहे. माझे आजोबा वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे नेहमी सांगायचे की शिवसेनेचं ध्येय काय, तर 20% राजकारण असलं तरी 80% समाजकारण आहे. आणि त्या 20% राजकारणातून देखील, त्या 20% राजकारण देखील 100% समाजकारण करणं हे आपल्यासाठी महत्वाचं असतं. आज जेव्हा आपण शाळा सुरू करतो, शाळेला पुढे नेत असतो, शाळेतून शिकलो, शिक्षण घडलं म्हणजे समाज घडणं हे तेवढंच महत्वाचं असतं. आणि माझे जे आवडते एक नेते देशातले जागतिक नेते टोनी ब्लेअर, त्यांना देखील विचारलं गेलं आता की तुम्ही जेव्हा प्रधानमंत्री बनाल तेव्हा तुमच्या पहिल्या 3 प्रायोरिटी काय असतील, पहिली 3 कामं तुम्ही काय करणार, काय सुधारणार या देशामध्ये? तर त्यांनी उत्तर हेच दिलं की पहिलं मी सुधारेन ते म्हणजे शिक्षण, दुसरं सुधारेन ते म्हणजे शिक्षण, तिसरं सुधारेन म्हणजे शिक्षण, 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 शिक्षण. अनेक देशांमध्ये शिक्षकांना सर्वोत्तम मान असतो, सर्वोच्च मान त्यांना दिला जातो, प्रथम मान त्यांना दिला जातो. कारण सर्वांनाच माहिती आहे की जो देश शिकला तो पुढे गेला. आपण रिक्षांच्या मागे वाचतो, मुलगी शिकली प्रगती झाली, हे नुसतं वाचण्यासाठी नसतं, हे खरोखर आहे. कारण आपण पाहतो की समाजात जर आपल्याला पुढे जायचं असेल, प्रगती करायची असेल, एका परिवाराला प्रगती करायची असेल, एका व्यक्तीला प्रगती करायची असेल, एका समाजाला प्रगती करायची असेल, तर शिक्षण हे सर्वात महत्वाचं असतं. मुंबईच्या शाळेमध्ये असेल किंवा इतर सरकारी शाळेमध्ये असेल, माझा प्रयत्न हाच असायचा की शिक्षणाची जी पद्धत आहे ती आता मॉडर्न कशी करू शकतो, आधुनिक कशी करू शकतो. उद्धव साहेबांनी देखील आपल्याला आठवत असेल, मुंबई महानगरपालिकेच्या शाळेमध्ये व्हर्च्युअल क्लासरूम आणलं. एक शिक्षिका एका वर्गात बसून साधारणपणे 600 शाळेंना एका वेळी शिकवू शकत होती. ही पद्धत आपण मुंबई महानगरपालिकेच्या शाळेत आणली. आणि स्वप्न जेव्हा माझं तेव्हाच पूर्ण होईल जेव्हा आपण महाराष्ट्रात प्रत्येक जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये हेच आपण व्हर्च्युअल क्लासरूम आणू शकतो. आपलं सरकार असताना आपण ह्या सगळ्या गोष्टीला सुरुवात करत होतो. कोविडचा काळ आला, थोडा स्पीड ब्रेकर आला मध्ये, मग सरकार आपलं पडलं, तरी देखील 2024 जेव्हा पुन्हा एकदा आपलं सरकार बसणार आहे तेव्हा मला प्रत्येक शाळेमध्ये व्हर्च्युअल क्लासरूम असेल, टॅब्सवर हल्ली सगळ्या किती लोकांकडे फोन आहे तिथे? जरा हात वरती करा. व्हॉट्सअपवर गमती जमती किती लोक फॉरवर्ड करत असतात? सगळेच करत असतात. हल्ली लहान मुलं पण फोन हातात घेतात, पहिले पुस्तकाच्या आधी फोन हातात घेतात. आहे, पुस्तकं तेवढीच महत्वाची आहे, पण प्रत्येक शाळेमध्ये आपण टॅब्सवर शिक्षण आणण्याचा प्रयत्न करत आहोत. मूळ गोष्ट हीच आहे, जसं आपण ह्या सगळ्या गोष्टी करत असतो तसं इथे जे मैदानात आपण उभं आहोत, मी संचालक मंडळाला खास करून विनंती करेन की हे मैदान असंच जपा आणि वाढवता आलं तर वाढवलं पाहिजे, पण मैदानी खेळ प्रत्येक शाळेत असायलाच पाहिजे. मैदान असायला पाहिजे, लायब्ररी असायला पाहिजे, कॅन्टीन असायला पाहिजे. ते आपण सगळं करत आहात. मी आपल्या प्लॅनमध्ये पाहत होतो, खरोखर मला आनंद होतोय. पुन्हा एकदा इथे आल्यानंतर जसं मी सांगितलं की ह्याच्यापेक्षा कुठचंही काम मोठं नाही जेवढं काम शाळा सुरू करणं आहे. मी आपल्या सर्वांनाच, सगळे जे इथे संचालक मंडळ बसलेले आहेत, शिक्षक आलेले आहेत, शिक्षिका आलेले आहेत, सगळ्यांचे जे विद्यार्थी आहेत, त्यांचे आई वडील असतील, सगळ्यांनाच पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.
तू आता
योगेशजी, आज आदित्य ठाकरे आणि रश्मी ठाकरे यांच्या शुभ हस्ते आपल्या शाळेचं जे नूतन इमारत तुम्ही पकडा ना, काय सांगणार?
खरं तर आज आईचं जे स्वप्न होतं ते साकार झालं आहे असं मनापासून वाटतं. महिलांनी महिलांसाठी व परिसरातील गोरगरीब मुलांसाठी ही इंग्रजी माध्यमाची शाळा जिजामाता महिला शिक्षण प्रसारक संचलित साधना एज्युकेशन इंग्लिश मीडियम स्कूल या नाशिक रोड पूर्व विभागात त्यांनी 2010 साली स्थापना केली. आज तिचं भव्य अशा नवीन वास्तूमध्ये रूपांतर होतं आहे. त्याचं जे लावलेलं त्यांनी वृक्ष होता, आज त्याचं वटवृक्ष होत आहे. आणि त्यासाठी आमचं भाग्य, ज्यांच्यावर आमची नितांत श्रद्धा आहे असं ठाकरे परिवारातील आमच्या रश्मिताई ठाकरे व आदित्यसाहेब ठाकरे यांच्या हस्ते हा जो कार्यक्रम झाला, त्यामुळे खरंच आईचं आज स्वप्न पूर्ण झालं आहे मनापासून, म्हणजे आम्हाला हे जाणवत आहे. आणि असंच यापुढेही समाजसेवेचं काम, समाजसेवेचा वसा जो आईने दिलेला वारसा आहे तो पुढे नेण्याचा प्रयत्न करेल. कारण की आम्हाला माहीत आहे, आम्हाला त्याची जाणीव आहे की आईने खूपच कमी वयात, कमी वेळात आमच्यावर खूप साऱ्या मोठमोठ्या जबाबदाऱ्या दिल्या. आईचं कर्तृत्वही खूप मोठं होतं, त्याची आम्हाला जाणीव आहे. त्याच पद्धतीने आईच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही हे आज समाजसेवेचं कार्य करीत आहोत, करीत राहणार. यासाठी माझे नातेवाईक असेल, माझे संस्थेतील सर्व सदस्य असतील, माझ्या परिसरातील वॉर्डातील नागरिक असेल, माता भगिनी असेल, या संस्थेत ज्यांचे विद्यार्थी शिकत आहे ते पालक असेल, यांचं आमच्या परिवाराला भक्कम अशी साथ असते, ती नेहमी लाभत असते. त्यांची साथ व त्यांच्या सदिच्छा कायम आमच्या परिवारासोबत राहतील, राहो, हीच आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
या ठिकाणी आता 550 ते 600 विद्यार्थी या ठिकाणी शिकत आहेत. नर्सरी ते 11वी 12वी कॉमर्स आणि सायन्स इंग्रजी माध्यम या ठिकाणी संस्थेच्या वतीने सुरू आहे. ही संस्थेची इमारत अशी प्रशस्त अशी असून या ठिकाणी मुलांना खेळण्यासाठी ग्राउंडही मोठा आहे व सर्व अद्ययावत सुविधा या शाळेच्या इमारतीमध्ये आहे. कम्प्युटर लॅब असेल, सायन्स लॅब असेल, म्युझिक रूम असेल, स्पोर्ट्स रूम असेल, स्केटिंग असेल, बास्केटबॉल असेल, अशा विविध असे सगळे खेळ पण शिक्षणासोबत त्यांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी विविध अशा स्पर्धा असतील. संस्थेचा मानस आहे की या इमारतीच्या माध्यमातून, संस्थेच्या माध्यमातून आपल्या नाशिकमधील मुलं मुली जास्तीत जास्त UPSC, MPSC स्पर्धा परीक्षांमध्ये कसे पुढे नेता येतील यासाठी मोठा प्रयत्न या संस्थेचा असणार आहे.